नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता रात्री आलेलो आहोत नाशिकला. नाशिकहून लगेच जात आहोत मस्त आपल्या आर्याच्या वाढदिवसासाठी. तर पटकन इथे सकाळी तयारी करून घेतलेली आहे आणि सोबत आम्ही इथून काय नेत आहोत ते पण बघा व्हिडिओमध्ये. झाली का हो तयारी? या लवकर. कसं आहे, आता आलो होतो, दोनच दिवस झाले, खूप प्रवास झाले, खूप दमायला पण झालेले आहे. पण शेवटी कसा वाढदिवस असल्यामुळे तर जायचंच आहे ना, आणि असंही गुरुबाळासाठी जायचंच होतं मला. तर थांबा, काय म्हणताय, तयारी झाली?
चालायचं. चला, झाली तयारी? हां, तयारी झालेली.
तयारी झाली आहे
आता चला, आता निघालो पुण्याला. काल धुळ्याचा दौरा, परवा मालेगावचा आणि आज पुणे.
आणि आता चाललो पुण्याला. आर्याचा वाढदिवस.
<laughs>
आपली आर्या असते ना व्हिडिओमध्ये, बघताना तुम्ही शॉर्ट व्हिडिओ.
आर्याचा, आमच्या नातवाचा परत 4 तारखेला. त्या हिशोबाने आम्ही चाललो आता 4-5 दिवस पुण्याला.
पुण्याला. अर्थातच आमचं नेहमीचं नाश्त्याचं ठिकाण म्हणजे आकाश मिसळ हाऊस. आणि इथे आम्ही काय घेतलं, आकाश मिसळ हाऊस म्हणजे मिसळच असणार, परंतु मला ना मिसळ खायचा खूप कंटाळा आला होता. तर इथे आम्ही घेतला डोसा आणि पनीर कट डोसा पण घेतला, चीज असं टाकलेला छान, खूप मस्त होता. नक्की एकदा जर तुम्ही या भागात आला ना ट्राय करा. तर आज आहे आर्याचा वाढदिवस आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात, शॉर्ट व्हिडिओमध्ये ती नेहमी असते, म्हणजे माझी नात. आणि संध्याकाळी वाढदिवस असल्यामुळे नाशिकहून आम्ही आता इथून मांडे नेलेले आहेत. माझ्या जाऊबाई आहेत, एक लहान आहे ती, मग खूप छान असे मांडे करते तिथे. मांड्यांचा तिचा असा बिझनेस आहे, खूप मस्त मौसूद असे मांडे होतात. आणि जर तुम्हाला हवे असतील ना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तिचा नंबर आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की टाकेन.
लईच परफेक्ट लावली.
एकदम पुरणपोळ्या. चला.
Fine.
Fine fine. हो नीट धरती. आरू हे बाई, Arya, happy birthday, happy birthday. घे की, हे घे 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 घे, इकडे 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 इकडे.
Happy birthday. काय चाललंय? आका कुठे गेले?
हॅलो, आमची तयारी चालली आहे.
हो का, तयारी चालली. आमटी झाली वाटतं.
येस, आमटी झाली आहे बघ.
चला पुरणपोळ्या आल्या, दाखव दाखव. वाव, काय कलर आहे, मस्त. इकडे भजी कुरडई वाटतं.
अजून बनताय, अजून निर्मला मावशी येणार आहे आणि इकडे रस ठेवलाय.
अच्छा अच्छा, ओके, रस पण झाला. हो, झालं, स्वयंपाकच झालाय. लोळतोय. पेनचा काय घ्यायचा आज? काय तुझा?
बर्थडे.
हो, मग नेलपेंट लावते तू? बघू, तुझ्या पायाला पण लावते. अगो बाई, अरे बापरे, लाव. आमची आर्या बघा व्हिडिओमध्ये आवाज जाईल ग आजीच्या, अशी हळूहळू आवाज करून बोलत होती. एक मुलगी असावीच बघा, किती हौशीने नटवते बघा दीदी आता आर्याला. काय
तुला पाठवते का तिकडे बाहेर?
ते डेकोरेशनची तयारी चालली. इकडे झालं वाटतं भजे काढून झाले. आमचं घर आणि दीदीचं घर रस्ता क्रॉस करून असल्यामुळे मी घरी गेली होती.
डबल टेप.
डबल टेप घेऊन येतो. आदू काय करतोय? हो का, सगळे मस्त लागलेत कामाला. आणि तुम्ही काय करताय मॅडम? खुर्ची राहील ना?
10-12ची काय पट्टे लावा. आईस पॅक किती आहेत ना? 2-3.
अगदी घरच्या घरी खूप सुंदर असं डेकोरेशन केलं. म्हणजे बाहेर जर दिलं तर तुम्हाला 5-6 हजार नक्कीच लागून जातात. यांनी सगळ्यांनी मिळून खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. ही एक दुसरी वॉल पण त्यांनी मस्त अशी डेकोरेट केलेली आहे. तिथे ना फोटो सेशन करणार होते आर्याचं. खूपच सुंदर. अजून हो, अरे बापरे, हो भरपूर आहे.
हा, टी ब्रेक झाला.
येस, इकडे सगळे आहेत.
आता लगेच बोलायचा का? दाजी आणि प्रज्ञा हा हो, ताईंना सांगा ना, दाजींना बोला.
येते का? गुरु आवडलं का डेकोरेशन? काय? हो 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 ना, तापलाय खूप.
काय म्हणत होती? हा, टेबल कुठं?
सगळे पाहुणे आले होते आणि सगळ्या तिच्या मैत्रिणी म्हणजे सगळे कपल वगैरे पण आलेले होते.
गम असते ना ते.
अरे मागे बघ ना.
प्रज्वल आलाय ना?
आज तक कधी.
काकू काय म्हणताय तुम्ही? मस्त मजेत.
चला आता डॅडीचं आता दादाला बोला.
वा! ठेवते ठेवते ठेवते.
ते टीव्हीचं पण दाखवशील.
ओहो, अरे केक आला बाबा. स्माइल कर, स्माइल कर रे, खायचं नाहीये. केक कट करायचा तू पहिले.
बच्चा लोग पीछे रुको, पीछे.
पीछे रुको, आर्या के पीछे.
आता मस्त सेलिब्रेशन होणार आहे, म्हणजे केक कट करून होईल. आर्याने आज फ्रॉक घातला आहे. शक्यतो तिला फ्रॉक घालायला आवडत नाही, पण आता काय माहिती कशी काय आज तयार झाली, छान असं नटली थटली आहे आणि दीदीला खूप आवडतं तिला सजवायला. तुम्ही सुरुवातीलाच बघितलं, नेलपेंटपासून सगळी तयारी तिची तिने केली आहे आणि ती तिच्या पापाची परी बरं का, खूप लाडकी तिच्या डॅडीची.
अरे बापरे.
सीनू, सीनू, ही मधला लाईट कोणता आहे?
अरे अरे ए ऊपर देख, ऊपर. Good girl.
खालचे दोन, खालचे दोन.
गोड गोड आपला. आता मूडमध्ये आले.
अरे ती नाही लावली ती.
आता मूडमध्ये आले.
मी विसरलो. नाही.
You're welcome.
Touch कर, टच.
टाकायला लागतं.
अरे गया वो.
हा, सर, सर.
या, नाही नाही, थांबा थांबा.
देतो ते सगळे फोटो दे.
हो हो, सगळ्यांनी या या. अगं बाई, माझ्या गोड ग सोना.
भारी बघ.
आणि किती छान कसली दिसते.
बॅटरी.
तिथे लावा ना चार्जिंग. थांबा, मी देते.
राहू दे, राहू दे, नको आता. ए
मला खूप म्हणजे खूप भारी वाटत होते. आज नातीचा बड्डे होता, मोठा नातू आहे 10 वर्षाचा, ही नात आहे, नंतर गुरुबाळ आहे, रिदुबाळ आहे, म्हणजे आता 4 नातू आहेत आणि मस्त असं छान वाटतं आजी आजोबांना.
नाही राहते, नको रडू.
वा बाबा.
मी
या आहेत माझ्या विहीनबाई म्हणजे अक्का, आर्याच्या आजी. खूप छान आहेत, खूप छान स्वभाव पण आहे. ही आहे दीदीची मैत्रीण, म्हणजे सागरण त्यांच्या मित्राची मिसेस आणि तिची पण मैत्रीण आहे. या दुसरी पण मैत्रीण आहे, म्हणजे या सर्व मैत्रिणी पण आल्या, नातेवाईक पण आले. खूप मस्त असा जमाव, म्हणजे खूप मस्त असा सगळं सेलिब्रेशनसाठी जमलो.
अरे
आणि अर्थातच नैनिशा, आर्याची मामी, लाडकी मामी, लाडकी भाची, मस्त औक्षण चाललेलं आहे. यांचं खूप छान मस्त जमतं दोघींचं.
Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, dear Arya. Happy birthday to you.
यांच्या ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ मी आपल्याला टाकलेला आहे. तर तिथे अशी कमेंट्स होती की हे न्यू मॅरिड कपल वाटतं. खरंच खूप छान त्यांनी मेंटेन ठेवलेलं आहे स्वतःला. आणि आता बघा इथे पण तुम्हाला वाटतच असेल ना, खूपच सुंदर आहे दोघं दोघं, स्वभाव पण खूप छान.
आता बघ.
तुमचा स्वभाव कसा असतो ना त्याच्यावर तुमचं हेल्थ पण असते हो. आर्याचे लाडके मामा मामी.
Photo photo तिकडे.
आई.
एक मिनिट, एक मिनिट.
आदू. हा, एक मिनिट, एक मिनिट. मी दिले, मी दिले.
बघा बघा, इकडे बघा.
आडवा धरा ना, आडवा, आडवा धरा ना.
असं असं आडवाने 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 स्ट्रेटच काढावं लागतं. आडवं ते व्हिडिओसाठी असतं फक्त.
ओके. जा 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 बाबू. थांब, थांब. थोडं तापलाय.
हो हो हो.
झालं? मामा चला मामा.
गिफ्ट दे ना.
तर.
अच्छा, फोटो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तू दे ना.
गुरु दे ना बाळा. दीदीला, दीदीला गिफ्ट दे, दीदीला.
मी का डॅडी?
ये, ये, पुढे, पुढे.
चला गिफ्ट दे. गुरु गिफ्ट देते बघ.
हे घे, घे, घे. पकड, पकड, पकड.
दे रे गुरु, घे ना, धर ना. घे ना.
अरे बापरे, नाही?
बघ त्याच्यामध्ये काय तुला माहिती का? ते काय होतं?
वाव, अरे भारी.
छान छान. Thank you thank you.
Thank you म्हण मामी, thank you म्हण.
छान असे ग्रुप फोटो झाले. पुरुषांचे जेवण झाले, लगेच आमच्या जेवणाची तयारी केली आणि अर्थातच आमरस पुरणपोळी मांडे.
हे नको म्हटलं, तू खेळते ना.
Baby shark do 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 do. हा हा, baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark do do do, baby shark.
हे दोघं मुलं.
खाली बघ ग, अरे सांगशील.
नाही, ते जेवत नाही दोघं.
त्यांनी बर्गर खाल्लंय, मी पाठवू का त्यांना?
मस्त अंगत पंगत बसली. आतमध्ये सगळं सामान ठेवून घेतलं जेवणाचं आणि सगळ्यांनी ज्याचं त्याचं वाढून घेतलं. मस्त आस्वाद घेतला. मांडे, आमरस, कटाची आमटी आणि असं हे घरगुती छानसं सेलिब्रेशन, अगदी घरगुती पद्धतीने सगळं घरातल्या घरात तयार केलेलं, म्हणजे कुठल्याच बाहेरच्या गोष्टी नसलेलं आणि खूप मस्त सगळ्यांनी जमून एन्जॉय केलेलं असं सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आज मी सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर केलेला आहे आणि छानसा वाढदिवसाचं सेलिब्रेशनही आपल्याला शेअर केलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.